नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वॉशिंग्टन दौऱ्यानं करूया. या दौऱ्याचा उद्देश भारत अमेरिका सर्वसमावेशक जागतिक धोरणात्मक भागीदारी मजबूत करणं हे आहे. इथे हिवाळ्याच्या गारव्यात पंतप्रधान मोदीजींचे उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं स्वागत करण्यासाठी भारतीय वंशाच्या लोकांनी ब्लेअर हाऊस बाहेर गर्दी केली आणि त्यांच्या अमेरिका भेटीबद्दल आनंद व्यक्त केला. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी वॉशिंग्टन डीसी येथे अमेरिकाच्या नॅशनल इंटेलिजन्सीच्या संचालिका तुलसी गॅबर्ड यांची भेट घेतली. या भेटीत दोन्ही नेत्यांनी भारत अमेरिका मैत्रीच्या वाढत्या आणि मजबूत होत असलेल्या संबंधांच्या विविध पैलूंवर चर्चा केली. मी माझं काम करत राहतो, मी कधी थांबत नाही, सकाळ सन्मान सोहळ्यात दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
मी माझं काम करत राहतो, मी कधी थांबत नाही. कितीही संघर्ष करावा लागला, कितीही अटॅक झाले तरी देखील मी माझ्या पद्धतीनं चालत राहतो, मी कधी थांबत नाही. आणि अल्टिमेटली आजपर्यंत माझ्या जीवनात माझा अनुभव आहे की शेवटी तुम्हाला विजय मिळतो, तो मिळतोच.
आदरणीय Devendra Fadnavis जी गरीब कल्याण की योजना बंद करने वाले मुख्यमंत्री नहीं है, बल्कि अभी और नई योजनाएं आएगी. मुंबईत माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
Devendra Fadnavis ऐसे मुख्यमंत्री है, वो कोई भी योजना राज्य की बंद नहीं करेंगे, कोई भी योजना राज्य की बंद नहीं करेंगे. हमारे फडणवीस जी कभी गरीब आदमी के पेट पे लात देने वाले लोग नहीं है. हमारे फडणवीस जी गरीब आदमी की चिंता करने वाले लोग हैं, व्यक्ति है. तो मुझे लगता है Devendra Fadnavis जी, हमारी सरकार हमारी सरकार कभी भी कोई भी योजना बंद नहीं करेगी, रिव्यू करेगी, गल, गलत है उसको बाजू करेगी, जो सही है उसको आगे लेके जाएगी. लेकिन ये जो चल रहा है कि Devendra Fadnavis सरकार ये बंद करने वाली है, वो बंद करने वाली है, कुछ बंद नहीं होगा और बढ़ेगा ये सरकार में, और योजनाएं बढ़ेगी, नई नई योजना आएगी, लेकिन पारदर्शी रहेगी, गतिशील रहेगी, ये बात पक्की है.
आणि या लाडक्या बहिणीने आयुष्यात पहिल्यांदाच अनुभवला विमान प्रवास. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांची सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे जीवाची मुंबई उपक्रमाअंतर्गत घाटंजी यवतमाळ येथील घरकाम करणाऱ्या महिलांनी भेट घेतली. आपल्या देवाभाऊंची भेट घेण्यासाठी मुंबईला येताना आयुष्यात पहिल्यांदाच विमानानं प्रवास करता आला हे सांगतानाच या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलही या महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मुंबई या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही लोक मुख्यमंत्री साहेबांना भेटायला आलो होतो. त्या सगळ्या घरेलू महिला कामगार आहे, ज्या घरी धुनी भांडी करतात.
देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेळ दिला, मनसोक्त गप्पा मारल्या, त्यांचं दुःख जाणून घेतलं, याचा मला सगळ्यात जास्त आनंद वाटला.
आणि जेव्हा आम्हाला सकाळी साडेसात वाजता विमानात बसायचं होतं तर आम्ही रात्रभर झोपलो पण नाही. आणि विमानात बसल्याच्या नंतर असं वाटत होतं की जे आम्ही कधी स्वप्नात पण बघितलं नाही ते आम्हाला डोळे उघडून बघायला भेटलं.
गावागावातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी सदैव कटिबद्ध आहे. त्यामुळे भाजपा कार्यकर्त्यांना निर्धास्त राहिलं पाहिजे. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी कार्यकर्त्यांना दिली प्रेरणा आणि त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टी हे कार्यकर्त्यांचा असणारा परिवार आहे. या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये त्यांच्याबरोबर सहभागी होणारे आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करतायत. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावातील असणारा विकास असेल, आपल्याला असणाऱ्या प्रत्येक अडचणी असतील, या अडचणीबरोबर भारतीय जनता पार्टी एक कुटुंब म्हणून आपल्या बरोबर राहील हे मी आपणा सर्वांना आश्वासित करतो.
मला अभिमान आहे की आमच्या एक हजार आठशे छप्पन्न कार्यकर्त्यांनी प्रत्येकी एक हजार सदस्य संख्या केली. यातून या अभियानातील कार्यकर्त्यांची सक्रियता दिसून येते. मुंबईत माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टीच्या अठराशे छप्पन कार्यकर्त्यांनी अठराशे छप्पन कार्यकर्त्यांनी एक हजार सदस्य संख्या स्वतः त्यामध्ये पूर्ण केली. म्हणजे अठराशे छप्पन कार्यकर्त्यांनी प्रति कार्यकर्ता एक हजार घरी जाऊन ही सदस्य संख्या केली. सतराशे सव्वीस कार्यकर्ते असे आहेत ज्यांनी पाचशे सदस्य संख्या केली. म्हणजे हा कार्यकर्त्याचं इन्व्हॉल्वमेंट बघा की कार्यकर्ता एक हजार घरी जातो आहे, कार्यकर्ता पाचशे घरी जातो आहे आणि सदस्य संख्या करतो आहे. हे महत्वाचं आमच्या पक्षाचं हे अभियान आहे, अभिमान मला आहे.
पुढील बातमी अर्थातच उमेदच्या महिलांसाठी शुभ समाचार. महिला सक्षमीकरणासाठी सातत्यानं झटणाऱ्या आपल्या सरकारनं वेळोवेळी महिलांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाकरता पाऊल पुढे टाकलं आहे. तर आता उमेदच्या महिलांसाठी आपल्या सरकारचा एक खास निर्णय, महिला सक्षमीकरणासाठी प्रत्येक जिल्ह्यात उभारणार उमेद मॉल. महिला सक्षमीकरण हेच महायुतीचं धोरण. उमेद अभियानाच्या माध्यमातून साठ लाख कुटुंबांना आर्थिक प्रगतीची संधी. ही बातमी अर्थातच जगभरातील कलाकारांसाठीची बातमी. मुंबईत वेव दोन हजार पंचवीस नावानं जागतिक मनोरंजन परिषद होणार आहे. ही महाराष्ट्राच्या कला आणि मनोरंजन क्षेत्राला जागतिक मंच मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. एक ते चार मे दोन हजार पंचवीस मुंबईतील जिओ कन्व्हेन्शन सेंटर येथे होणार परिषद. राज्य शासन आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडून समन्वयासाठी एक अधिकारी नेमला जाणार.
राज्य शासनाच्या सहकार्यानं परिषदसाठी आवश्यक यंत्रणा उभारली जाणार. महाराष्ट्राचं कलाविश्व जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी परिषदेतील प्रदर्शनात विशेष दालनाची व्यवस्था केली जाणार. जगभरातून येणाऱ्या मनोरंजन क्षेत्रातील एक्सपर्ट्स आणि कलाकारांचं महाराष्ट्रात जंगी स्वागत केलं जाणार. आता बातमी संघटन पर्वाची. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांचा संघटन पर्व विभागीय कार्यशाळा दौऱ्याला आजपासून सुरुवात झाली आहे. या दौऱ्याची सुरुवात विदर्भ विभागाच्या दौऱ्यानं झाली. या दरम्यान पश्चिम विदर्भात अकोला आणि पूर्व विदर्भात नागपूर येथे माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन केलं. याच साखळीत उद्या अर्थातच चौदा फेब्रुवारी रोजी मराठवाडा विभागाची कार्यशाळा होणार आहे, ज्यात सकाळी दहा वाजता नांदेड आणि दुपारी तीन वाजता छत्रपती संभाजीनगर येथे माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि माननीय रवींद्र चव्हाणजी मराठवाड्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन करतील. विशेष दिवस या सेगमेंटमध्ये आज आपण गोष्ट करूया महिला शक्तीचं नेतृत्व करणाऱ्या थोर स्वातंत्र्य सेनानी सरोजिनी नायडू यांच्याविषयी. आज अर्थात तेरा फेब्रुवारी म्हणजे सरोजिनी नायडू यांची जन्मजयंती. तेव्हा प्रभावी वक्तृत्व आणि लेखनामुळे भारताच्या कोकिळा म्हणून ओळखल्या गेलेल्या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात योगदान देणाऱ्या कवयित्री सरोजिनी नायडू यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा एक कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.